त्याच्याकडे जे मिळेल ते पुरावे नष्ट करण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. कारण त्याच्याकडे काहीतरी आहे, तो म्हणतोय मी बटन दाबलं तर हिंदुस्थान दिसेल, कोण कोणाचं काय आहे, ट्रायडंट हॉटेलमध्ये काय काय केलं आहे मला माहिती आहे, असं तो म्हणतो आहे. तर त्यामुळे भीती सरकारला याची आहे, यांचे मंत्री अडकलेले आहे आणि ते मंत्र्यांचे जे पुरावे बाहेर जगावर आहेले आले तर आपलं काय म्हणून त्याला छळणं चालू आहे. त्याने उलट माझा आता असा आरोप आहे की हनी ट्रॅपमध्ये पकडलेला जो Praful Lodha आहे, ही घटना घडली त्याच्यानंतर आठ दहा दिवसानंतर याची अंधेरीला नोंद झाली पहिली, पंधरा दिवसानंतर अंधेरीला नोंद झाली. मग पंधरा दिवस का लागले? घटना घडली ती तारीख आणि ज्यावेळेस रजिस्टर झालं साकीनाके पोलीस स्टेशनला ती अंधेरीमध्ये, ती तारीख बघा बरं तुम्ही, पंधरा दिवस वाट पाहिली का पाहिली, कशासाठी पाहिली? आणि मग त्याच्यावर जर झालं नंतर तर लगेचच दुसरी दाख तक्रार दाखल झाले. पहिली पोस्कोच्या संदर्भामधली होती, दुसरी हनी ट्रॅपच्या संदर्भामध्ये. माननीय मुख्यमंत्र्यांना विधानसभेमध्ये विचारलं होतं की अशा स्वरूपाचे हनी ट्रॅप वगैरे घडतात, तर मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं होतं की ट्रॅपही नाही आणि हनीही नाही. त्यावेळेस गुन्हे दाखल झालेले होते. वास्तविक मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांकडे पुरेशी माहिती नसेल त्यावेळेस ज्याच्यावर हनी ट्रॅपचे गुन्हे दाखल होते. मग याच्यामध्ये विलंब का लागला? नंतर लगेचच पुण्याचा का झाला? याच्यामध्ये माझा सरळ सरळ असा आक्षेप आहे की ह्या ठिकाणी सरकारला त्याला त्याच्याकडनं काही मिळेल या दृष्टीनं प्रयत्न करण्यापेक्षा त्याच्याकडे जे मिळेल ते पुरावे नष्ट करण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. कारण त्याच्याकडे काहीतरी आहे, तो म्हणतोय मी बटन दाबलं तर हिंदुस्थान दिसेल, कोण कोणाचं काय आहे, ट्रायडंट हॉटेलमध्ये काय काय केलं आहे मला माहिती आहे, असं तो म्हणतो आहे. तर त्यामुळे भीती सरकारला याची आहे, ह्यांचे मंत्री अडकलेले आहे आणि ते मंत्र्यांचे जे पुरावे बाहेर जगावर आहेले आले तर आपलं काय म्हणून त्याला छळणं चालू आहे. त्याने गुन्हे केले असतील तर त्याचा पाप तो भोगेल, त्याने काही केलं असेल मुलींच्या संदर्भामध्ये तर हे वेगळे विषय आहे, त्याला त्याची कारवाई झालीच पाहिजे. मुलीच्या संदर्भात कोणाला सूट नाही आहे. खरं म्हणजे या हनीमून प्रकरणामध्ये मुख्यमंत्री कार्यालयातील रामेश्वर नाईक याचंही बऱ्याचदा नाव घेतलं गेलं आणि हनी ट्रॅप काय म्हणतात, हनीमून नाही हनी ट्रॅप सॉरी, तर त्याचंही नाव घेतलं गेलं. आणि या ठिकाणी ज्यावेळेस Praful Lodhaचा प्रवेश माननीय मुख्यमंत्र्यांच्या असं उपस्थितीत झाला त्यावेळेस हा रामेश्वर नाईक तिथे उपस्थित होता. या रामेश्वर नाईकनेच मला धमकी दिली जीवे मारण्याची, असा Praful Lodhaने तो पोलीस स्टेशनला अर्ज केला होता. मग ज्याने धमकी दिली की तू आमच्याविरुद्ध बोलू नको, हे सगळं प्रकरण दाब, तोच आज माननीय मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयामध्ये आहे. त्यामुळे या प्रकरणामधून प्रकरणावर दबाव राहण्याची भीती आहे. किती सत्य समोर येईल मला माहिती नाही. पोलिसांनी पेनड्राईव्ह वगैरे काही पकडलं असेल आणि त्याच्यामध्ये जर मंत्री एखादा दिसला तर कदाचित डिस्ट्रॉय होईल अशी मला भीती आहे. माझा कधी केल्याचं मला आठवत नाही आणि मी त्या भानगडीत पडलोही नाही. आणि करायचे असेल तर खुल्या मनानं करणारा माणूस मी, मी असं मागून करणारा नाही आहे. ह्याच्या यांच्या सांगा मागून याला जेलमध्ये टाका, याला ईडीमध्ये टाका, याला खोट्या गुन्ह्यात अडकवा, अशातला मी माणूस आहे. तर सामने आमने लढा, आत्तापर्यंत लढलो त्या समोरासमोर लढलो, यांच्यासारख्या मागून काड्या नाही केल्या मी. करायचं असेल तर समोरासमोर करेल, काय बिघडतं काय माझा नातेवाईक लागला आहे काय? तसे पुरावे जमा या त्या अँगलनं काय आम्ही बघितलं नाही, पण तसे पुरावे जमा करावे लागतील. कारण हे तर निर्विवाद आहे की प्रदेश हा जो Praful Lodha आहे गिरीश महाजनच्या बंगल्यामध्ये सातत्यानं राहायचा, मंत्री असताना त्यांच्याबरोबर राहायचा, कुणीही सांगू शकेल तर त्याचा पुरावा शोधण्याचं काम नव्यानं करायचा कशासाठी, त्याच्यापेक्षा याच्यातलं जोड देऊन तो न नंतर बघू काय करायचं.
त्यांनी.
काय मला माहिती नाही, दिलंही असेल मला काय, मी नाही थोडीच नकार, मी कोणतीही गोष्ट नकारली नाही ना. मी असं थोडीच म्हटलं लोढा मला कधी भेटला नाही. मी तर पहिल्या मुलाखतीत म्हटलं की माझाही फोटो असू शकतो लोढाबरोबर, पहिल्या मुलाखतीत असू शकतं. तो काय लोढा हा कुणाला फूल दिलं किंवा कुणाला फोटोबरोबर दिसतो हा प्रश्न नाहीच. ह्याने या संदर्भामधल्या सी डी आणि तुमचे जे काही काय म्हणतात व्हिडिओ काय करू करून ठेवलेले आहे ते मिळवण्यासाठी जे तुमचे तनफान चालले आहे ना तो विषय. आता बाकीचे विषय तो गौण समजायचा, आम्ही त्या विषयावर बोलतच नाही. आमचा मूळ विषय हाच आहे की हनी ट्रॅपच्या संदर्भामध्ये कोण कोण मंत्री त्याच्यामध्ये आहे, याच्याकडे कोण ते पुरावे शोधणं आणि त्याच्यामध्ये निश्चित आपल्या विभागातले आहे असा विश्वास मला आहे, कारण मी जरा जवळपास येऊन पोहोचलेलो आहे तिथे. योग्य वेळी ज्यावेळेस येईल वेळ लागू शकेल, पण माहिती आली की ते मोकळं होणारच आहे. हे जे प्रकरण आहे शेवटापर्यंत जाईल या दृष्टीने आमचा प्रयत्न राहील. लोढांकडे असलेले जे काही मटेरियल आहे त्याने इतरांना देऊ नये आणि त्याने तोंड उघडू नये म्हणून त्याला वारंवार कस्टडीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न आहे. लोढा जर बाहेर आला ना आता जामीनवर असेल का कशावर, त्याच्याकडून जर निष्कर्ष निघालं तर आणखी याच्यावरचा पर्दाफाश होऊ शकेल.